Nagamese food आज मी ट्राय करतो आहे. राईस असतो, हा खुडा आहे. खुडा म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि टमाटा. फिश आहे, फ्राय फिश. हा रोहू फिश आहे आणि हा फ्राय केलेला आहे. हे खूप सारं आहे आणि हे जे सगळं आहे ना, हे माझ्या एकट्यासाठी. किती भारी ना. हे बघा, हे आहे ती चटणी, तो ठेचा आपण म्हणतो तो. इकडे आहे चिकन, जे आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रीयन स्टाईलप्रमाणे बनवलेलं आहे. आणि इकडे आहे हे प्रॉपर नागामीज स्टाईलचं बॉईल चिकन. जनरली इकडचे लोक अशाच पद्धतीचं चिकन खातात. आणि हे बॉईल व्हेजिटेबल्स आहे, याला बरंच काहीतरी म्हणतात, मला आयडिया नाही. हे आहे वांग, हे पण बॉईल वांगे आहेत. हे छोटे वांगे आहेत, एकदम बारीक वांगे येतात ना, त्या टाईपचं वांग आहे हे छोटं. हे बॉईल केलेलं आहे. हे खूप कडवट लागतं, मी ट्राय नाही केलं, मला करायचं पण नाही. आणि हे आहे कॉफी ड्रिंक. मला माहीत नाही, मी कधी घेतलं नाही, त्याच्यामुळे आयडिया नाही मला, पण काहीतरी आहे, तर मला चेक करावं लागेल. विस्की की काय लिकर आहे काहीतरी एक. बापरे, चला ट्राय करूया.